नाशकातनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. नाशिकमध्ये आज होणाऱ्या इन्कमिंगमुळे भाजपा आमदार आणि निवडणूक प्रमुख Devyani Farande नाराज आहेत. ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ हे आज भाजपात प्रवेश करतात. काँग्रेसच्या शाहू खैरे यांचाही आज भाजपात प्रवेश होणार आहे आणि भाजपमध्ये इतक्या होणाऱ्या इन्कमिंगमुळे पक्षातच नाराजी दिसते आहे. हिंदुत्वाच्या तत्वाविरोधात प्रवेश दिले जात असल्यानं फरांदे यांनी Facebook वर पोस्ट करत थेट नाराजी व्यक्त केली. नाशिक भाजप कार्यालयावर आपण नाराज असल्याचं म्हटलंय आणि आता समर्थकांसह फरांदे तिथे दाखल होतील आणि या पक्षप्रवेशाला विरोध करणार आहे आणि जर प्रवेश दिला तर भाजपमध्ये दुफळी निर्माण होण्याची दाट चिन्ह आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. नाशिकमधून आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रांजल, नाशिकमध्ये भाजपमध्ये सध्या दुफळीच्या ते उंबरठ्यावर आहे असं कळतंय, काय कारण आहे यामागचं नेमकं?
सौरभ, आपण बघितलं तर मागील काही महिन्यांपासून भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शंभर प्लसचा नारा नारा हा देण्यात आलेला आहे. आज देखील आपण बघितलं तर नाशिकमध्ये माजी महापौर विनायक पांडे जे ठाकरे गटाचे आहेत, त्यासोबतच यतीन वाघ ते देखील महापौर राहिले आहेत. काँग्रेसचे नेते शाहू खैरे यांचा प्रवेश हा होणार आहे. मात्र या प्रवेशामुळे नाशिक शहराची जी महापालिका निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्यावर देण्यात आलेली आहे त्या आमदार Devyani Farande याच नाराज आहेत. त्यांनी Facebook वर पोस्ट केले आहेत आणि या प्रवेशाची मला कोणती कल्पना नाही असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे एकंदरीतच महापालिकेमध्ये नाराजी नाट्य जे आहेत ते खरं तर दिसून येत आहेत. आपण सध्याची ही नाशिकच्या भाजप कार्यालयाबाहेरची ही दृश्य बघत आहोत. हे सर्व Devyani Farande यांचे समर्थक आहेत, हे सर्व नाराज आहेत आणि त्यांनी आजच्या या पक्षप्रवेशाला कडाडून विरोध हा केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या वर्षापासून खरं तर भाजपमध्ये आहोत, एकनिष्ठ आहोत आणि जर असे प्रवेश होत असतील तर त्याला आमचा विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. थोड्याच वेळात Devyani Farande या इथे पोहोचणार आहेत आणि त्या देखील आपली नाराजी आहे ती व्यक्त करणार आहेत. काही पदाधिकारी त्यांच्याशी आपण बोलायचा प्रयत्न करूयात. गणेशजी, तुम्ही स्वतः इच्छुक होते तर आज काय परिस्थिती?
आज माझे श्रद्धास्थान असलेले श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी आपला परिचय देताना म्हणायचे, हिंदू तनमन हिंदू जीवन रग रग हिंदू मेरा परिचय. असा हिंदुत्ववादी प्रभाग म्हणून आमचा प्रभाग क्रमांक तेरा ओळखला जातो. ज्यांनी कायम हिंदुत्वाच्या विरुद्ध भूमिका घेतली अशा लोकांचा आज प्रवेशाच्या बातम्या आम्हाला कळाल्या आणि या बातम्या बघून आमच्या संपूर्ण मूळ भारतीय भाजपवासीय सर्व छोटा कार्यकर्ता ज्यांनी अनेक गेल्या पन्नास वर्षापासून प्रस्थापितांच्या विरुद्ध लढा दिला, मग ते आमचे स्वर्गीय राजाभाऊ संगमनेरकर असेल, बंडोपंत
तुमची नाराजी काय आहे? म्हणजे आजच्या प्रवेश कोणाच्या प्रवेश होणार आहे?
अहो निष्ठावंतांवर हा अन्याय होण्यासारखा विषय ना. निष्ठावंतांवर अन्याय, ज्यांच्याकडे आता कुठलंही काम केलेलं नाही, कुठलंही विकासाचं काम केल्याचा एक मुद्दा सांगायला नाही, मग त्यांनी बघितलं की आज हिंदुत्वाचं वारं प्रभाग क्रमांक तेरामध्ये आहे आणि आमदार देवयानी ताई फरांदेंचा जो झंझावात आहे त्यांना हिंदुत्वाच्या वाऱ्याचा फायदा घेण्यासाठी हे संधी साधू, हे कोल्हे वाघाचा कापड बांधून या प्रभागाच्या माध्यमातून शिरायचा प्रयत्न.
तुम्ही स्वतः इच्छुक आहात इथून भाजपकडून?
शंभर टक्के पक्षाचा मी निष्ठावान कार्यकर्ता आहे. मागच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर जन जनसमुदाय माझ्या पाठीशी उभा राहिला आणि यावेळेला अशी परिस्थिती असताना अशा प्रकारच्या बातम्या येत आहे, हे निश्चितच निषेध करण्यासारखी गोष्ट आहे.
तुमचा आता काय मागणी असणार आहे?
आमची मागणी, माझी वरिष्ठांशी हीच मागणी असेल, पक्षाचा आदेश आम्ही पक्षशिस्त पाळणारे कार्यकर्ते आहोत, पण बाळ आईला केव्हा कळेल बाळ रडायला की बाळाला भूक लागते, तर आम्हाला आमचा योग्य हे दाखवायलाच लागेल.
आपण बघत आहोत का तर सौरभ, ही नाराजी आहेत.
अगदी अगदी
आता ही दृश्य आपण बघितली तर मोठी गर्दी ही झालेली आहे. थोड्याच वेळात Devyani Farande इथे दाखल होणार आहेत. आज विशेष म्हणजे गिरीश महाजन हे नाशिक दौऱ्यावरती आहेत, त्यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे आणि त्याआधीच ही नाराजी देखील बघायला मिळते.
हम्म अगदी
भाजपमध्ये खरं तर आता महाभारत हे रंगले आहेत असंच म्हणावं लागेल.
निश्चितच प्रांजल, ह्यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.